मित्रांनो, तर आपण कसे आज आज आपण पु- आलो आहे, कारण की काल आपण ट्रक भरल्या आपल्या. आता लोडिंग भरून आता आपण चाललो आहे. आता तिकडं ते हे घेऊन काय म्हणते अ, रानात घेऊन चाललो आहे, म्हणजे कारखान्या ऊसाचं घेऊन चाललो आहे. हे बघू शकता, हे हे सगळे मुलं आपल्या याच्या ट्रॅक्टर चालवायच्या सोबत आहे. अ, बघू शकता, हे मुलं म्हणतात की लाईक सबस्क्राईब शेअर करा तरच आम्ही व्हिडिओ बनवू, नाही तर नाही बनवणार. मग तुम्ही मला माहिती तुम्ही करशाल, त्याच्यामुळं प्लीज करा. तुम्हाला दाखवतो की आमचे ट्रॅक्टर आणि ते कसे लोड आहे. दोन ट्रॉल्या भरलेल्या आहे आणि एक पिकअप भरलेली आहे. घरगुती पिकअप बघू शकता. तुम्हाला एखाद्या दिवशी तुम्हाला घरगुती पिकअप बनवून दाखवेल, एक व्हिडिओ टाकील घरगुती पिकअपचा. तर तुम्ही बघू शकता की आम्ही ही घरगुती पिकअप बघा कशी बनवलेली, हे बघू शकता. हे बघा, आणि तो ट्रॅक्टर घरगुती ट्रॅक्टर ते पण दाखवेल कसं बनवता. आणि ही जी पिकअप आहे, ही ही जी पिकअप आहे ही घरगुती पिकअप आहे, कशी बनवायची ते पण तुम्हाला दाखवू शकतो. तुम्ही फक्त लाईक सबस्क्राईब शेअर करा आणि मग तुम्हाला आम्ही लगेच बनवून दाखवू. तर आता आपण चालू आहोत काट्यावरती. काटा बघू शकता, काटा बघू शकता. आता कुठे आहे हे बघू शकता. हा आमचा काटा आहे. हे हा जो आहे ना हा हा काटा. तर आम्ही चालू आहोत आता काट्यावर. चला ड्रायव्हर ट्रॅक्टर
खाली करायचं कुठलं
एक ट्रॉली जोडणार.
दे चालू.
तर आता पिकअप निघणार आहे. आता पिकअप पिकअपचे मालक पिकअप काढीत आहे. बघू शकता आपण कशी पिकअप काढीत आहे.
मग ट्रॅक्टरचं मालक बाहेर गेलेला आहे.
ट्रॅक्टरचे मालक बाहेर गेले, त्याच्यामुळं मग मलाच काढायला लागणार आहे. तर बघू शकता कशी पिकअप किती लोड घेऊन चालली आहे, हे बघू शकता. तर हे बघा ट्रॅक्टरमध्ये किती फुल लोडेड आहे. ट्रॅक्टरमध्ये फुल लोड आहे. हे बघा दोन ट्रॉल्या पूर्ण भरेल आणि ट्रॅक्टर बघू शकता आमचा महिंद्राचा ट्रॅक्टर आहे. आणि हॉर्स पॉवर काय हे कमीत कमी हजारची हॉर्स पॉवर असेल फक्त एवढीच. व आम्ही ट्रॉलीला जुगाड बनवेले, समजून घे हे जुगाड आहे आपलं जे ऊस तोडायचं जे जुगाड राहतं ते. आणि आपण बघू शकता की कसं चालतं. हं चल रे काढा रे, कोण ड्रायव्हर बनतोय?
मी.
दुसरा आहे का? बरं चल बरं. बघू शकता, बघू शकता हे बघा कसं लागते. हे बघा आता थोडंसं पडलं आहे, तिला ते काही नाही गरज त्याची. बरं चला दुसरी ट्रॉली पहिले लावायची. लावा रे पहिली ट्रॉली. बघू शकता कसं कसं जोडायचं आहे डाबरला.
हे बघू शकता फिटिंग बघा कशी केली. तर चालला आहे ट्रॅक्टर पण आता आता ट्रॅक्टर बघा काय काय फास्ट चाललाय.
मालक आलाच नाही.
हे बघा दोन साखळीची ट्रॉली भरलेली आहे आपण आणि काय खतरी चालतोय. हे बघा कसा उचलतोय, जागीच उचलतोय. हे बघा उचलतोय, बघा कसं उचलतोय. हे बघा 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 बघू शकता काय खतरी ट्रॅक्टर आहे. तर तर आता आपण काठ्यावर जाऊ. चला बघू शकता आपण. या बघा पिकअप चालली आहे मागे मागे, दोघं दोघं दोन्ही वाहनं चालले आहे, दोन्ही वाहनं चालले.
मला आता पिकअप कालपेक्षा लोड आहे.
आणि पिकअप कालपेक्षा लोड आहे, कारण की आता बॉटम लावले दोन्ही पण बाजूनी. तर बघू शकता बघू शकता
चाकीच पडली कुठं
हे बघू शकता. आता तिथं लोडेडला टाकली आहे आणि कारखान्यावरती गेली. आता पिकअप आहे ना दुसऱ्या कारखान्यावरती जाईल. चल रे ए पिकअप आल्या, जाऊ दे.
कोणाची बाहेर का?
हा जाऊ दे बाहेर, कारण की आता काय सांगावं तुम्हाला. हे बघू शकता काय खतरी येऊ राहिली पिकअप आता. बघू शकतो काय फास्ट मध्ये चालली, पलटी पण झाली त्याच्यात, बघू शकता. आणि आपण तुम्हाला आता आम्ही हे बघू शकता, हे आमचे दोन वासरांचे पिल्ल आणि इकडं तीन गाई आहे त्यांचे पिल्ल. हे बघू शकता तीन गाई आहे, एक दोन तीन. आणि त्या पण गाई एकदम जर्सी गाई आहे आणि त्या गाई एकदम. आणि इथं इथं कांद्याचं पीक आहे, हे कांद्याचं पीक आहे सारं. आणि इकडं गाजर आहे, गाजराचं पीक आहे. आणि ते इथं आपण गहू लावलेले आणि तिकडं हे काय बोलता गहूची तिकडं, पण मग तो मोठा झाला त्याच्यामुळं हिरवागार दिसतोय. आणि आता आपण बघू शकता की आम्ही एवढं ही रोप लावलंय ते तुम्ही हे करा, कारण की की आमचे लाईक सबस्क्राईब शेअर करा. आणि तुम्हाला एवढीच विनंती की शेअर करीत जा, सबस्क्राईब करीत जा आणि लाईक करीत जा. अशीच विनंती, प्लीज. बाय. खरी बंद.